सुरक्षितता ही फक्त घोषणा नाही, जीवनाचा एक मार्ग आहे. रस्ता सुरक्षेबाबत लोकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने दरवर्षी देशामध्ये रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा केला जातो. यावर्षी अकरा जानेवारी ते सतरा जानेवारी या कालावधीमध्ये केंद्र सरकारचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय रस्त्यांवरील सुरक्षितता सुधारण्यासाठी, लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि सर्व संबंधितांना या निमित्ताने योगदान देण्याची संधी देण्यासाठी रस्ता सुरक्षा सप्ताह आयोजित करण्यात आला होता. याच अनुषंगाने बजाज नगर या ठिकाणी रस्ता सुरक्षा अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. पाहूयात. या अभियानाचं आयोजन वाहतूक विभाग आणि मोटार चालक कामगार वाहतूक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने बजाज नगर येथील वृंदावन हॉटेल येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी सिग्नलचे पालन करा, गाडी चालविताना मोबाईलवर बोलू नका, मद्यप्राशन करून गाडी चालवू नका, कानाला हेडफोन लावून गाडी चालवू नका, गाडी चालविताना वाहतुकीच्या नियमांचं पालन करा असे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधीक्षक महामार्ग प्रादेशिक विभागाच्या डॉक्टर अनिता जमादार, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी एस एस पवार, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सचिन इंगोले, मोटार मालक कामगार वाहतूक संघटना अध्यक्ष सचिन जाधव, marathwada विभाग प्रमुख विजय काकडे, संपर्क प्रमुख कैलास कासार यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं आयोजन गोकुळ तुपे, मुकेश मंगरोळे, अविनाश वाटोरे, युवराज मोगल, राम शिंदे यांच्यासह अनेकांनी केलं होतं. Ashok Sathe, M C N news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.
लोक या वाहन अपघातांमध्ये बळी पडलेले आहेत. जेव्हा एखादा एखादा अपघात घडतो, जर ती व्यक्ती त्या कुटुंबातील कर्ता व्यक्ती जर असेल तर ते कुटुंब त्या अपघातांमुळे रस्त्यावर होते, मुलांची वाताहत होते, बायका पोरांची आबाळ होते आणि त्या एक कुटुंब त्या रस्ते अपघातांमुळे संपूर्ण उद्ध्वस्त होतो. तर म्हणूनच या वाढत्या वाहन अपघातांना आळा घालण्याकरता केंद्र आणि राज्य शासनातर्फे विविध उपक्रम राबवले जातात आणि याच उपक्रमाचा एक भाग म्हणून राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस ते चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आपल्या संपूर्ण देशात राबवल्या.